नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीचा आज पहिलाच दिवस आणि या पहिल्याच दिवशी प्रेक्षक या घरातील एका स्पर्धकावर प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षक या घरातील एका स्पर्धकाला आत्ताच्या आत्ता बाहेर काढा अशी मागणी करत आहेत. ही स्पर्धक म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल म्हणून प्रसिद्ध असलेली social media star Ankita Walawalkar आहे. Ankita walawalkar Bigg Boss मराठीच्या घरात येणार याबाबत सुरुवातीपासूनच चर्चा रंगली होती, पण बिग बॉसच्या घरात येताच नेटकऱ्यांनी मात्र तिला आता प्रचंड ट्रोल केलं आहे. अंकिताने बिग बॉसच्या घरात एंट्री घेतल्यानंतर कलर्स मराठीच्या ऑफिशियली पेजवर अंकितासाठी एक पोस्ट करण्यात आली होती. या पोस्टवर कमेंट करत अनेकांनी आता नाराजी व्यक्त करत तिला ट्रोल केलं आहे. अंकिताला ट्रोल करत नेटकऱ्यांनी असं म्हटलं आहे, हे कोकण विनाशी पार्सल घरी बसवा, हिला पहिले बाहेर काढणार, Konkan hearted girl, Konkan hated girl. कोकणातील साधीसुधी मुलगी म्हणून लोकांनी हिला डोक्यावर घेतलं आणि आता ही टिपिकल सेलिब्रिटी नखरे करायला शिकली आहे. खूपच ओव्हर स्मार्ट झाली आहे, सगळा इनोसेन्स घालून बसली, अशा कमेंट करत नेटकऱ्यांनी आता अंकिताला प्रचंड वाईटरित्या ट्रोल केलं आहे. तर पहिल्याच दिवशी Ankita walawalkar ही प्रचंड ट्रोल झाली आहे. या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.